आलाय काय म्हणालास वीरू? कुठे चालला वीरू आमचं?
बाबाकडे चाललो.
बाबाकडे चाललास. Bye bye Veeru, bye bye.
बाबा बाबाकडे चाललो ना रे आपण. हा, दीदी कर दीदी कर.
हम्म. वीरू मस्तपैकी चाललाय दिवाळीच्या सुट्टीला बाबाकडे, आहे ना वीरू?
हात पकड, हा, हात पकड. नाही पडत,
<laughs> किती मजा आली वीरूला.
नाही पडत. हा.
तर आम्ही निघालो आहोत गावाला. बघा वीरू किती मस्त मज्जा करतोय, एन्जॉय करतोय. त्याला ट्रेनमध्ये खूपच मज्जा आलेली आहे आणि तो बघा आता कसं म्हणतोय मी निन्नी करतोय. तर अशा पद्धतीने आम्ही मस्तपैकी गावाला निघालेलो आहोत. तर vlog खूप इंटरेस्टिंग आणि मस्तपैकी छान होणार आहे. बघू शकता आम्ही इथे जे आहे रात्री छान असं गावाला पोहोचलेलो आहोत. मध्यरात्री काहीतरी चार वाजले होते तेव्हा ट्रेन पोहोचली आणि आम्ही उतरलेलो आहोत. आणि आम्हाला एक पाच वाजताची ट्रेन पकडायची होती म्हणून आम्ही बसलो होतो.
वीरू, ट्रॅक्टर कोणाचं आहे?
त्यानंतर आम्ही पोहोचलो आहोत गावी आणि वीरू बघा कसा ट्रॅक्टरमध्ये खेळतोय.
इलूच आहे. चालव. काय?
घे रे काकाला,
हा हा, चालू झाली, चालू झाली, चालव.
एक घसका एक घसका. हा चालू आता. चक्री संपली का? चक्री संपली. वीरू जय बाप्पा कर. जय बाप्पा, जय बाप्पा. हा कुठे आला रे आपण? मंदिरात ना? मंदिरात. हे बघ, वाव.
ते बघू शकता आम्ही आमच्या गावातील मंदिरात आलेलो आहोत.
तेव्हा पप्पा गेले बघ, चल.
विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आणि एकदम प्राचीन मंदिर आहे, एकदम दगडाचं मंदिर आहे. बघू शकता इतकं सुंदर कोरीव काम केलेलं आहे असं हे मंदिर आहे. खूप वर्षापासूनचं जुनं हे मंदिर आहे. आणि इथे मस्तपैकी आम्ही थोडेसे छान छान फोटोसुद्धा काढले आणि छान असं विठ्ठल रुक्माईचं दर्शनसुद्धा घेतलं. तर उद्या कार्तिक एकादशी असल्यामुळे छान असं मंदिरसुद्धा किती सजवलेलं आहे. पुढे मी दाखवणारच आहे की इथे काय काय कार्यक्रम होतात. छान असं बघू शकता हा समोरचा एंट्रन्सचा भाग आहे. पूर्ण हा समोरचा सुद्धा दगडाचा भाग आहे, अगदी कोरीव काम केलेला छान असा आहे. तर चला पूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवते.
डाळिंब, मँगो. नाही नाही, तुला तुला जय कर, जय गणपती कर, जय. इकडे गणपती बाप्पा, गणपती बाप्पाला जय करा. गणपती बाप्पाला जय कर. ये गणपती बाप्पा जय, उंदीर मामा की जय.
हम्म.
आतमध्ये गेल्यावर जर कॅमेरा
काय काय
नाही निघत निघला की नाही. जय कर, जय कर, जय बाप्पा.
काय?
नाही निघत ते, लोक आहे, लोक आहे, इथं लोक इथं ये, इथं जय बाप्पा कर.
इथे आम्ही दुपारच्या वेळी गेले असल्यामुळे मंदिराला लॉक होते किंवा सकाळी किंवा संध्याकाळी गेलो तर मंदिर ओपन असते. तर आम्ही छान असे बाहेरूनच दर्शन घेतले.
फुल फुल आहे ना, फुल है ना? नको हत्ती हत्ती. ए हत्ती बघायचं का तुला? हत्ती हे बघ. हत्ती. वीरू मंदिरात आलास ना?
तसंच दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी मंदिरात आलो आणि दर्शन घ्यायला आलो, कारण की आज होती मोठी एकादशी, कार्तिकी एकादशी. तर म्हटलं चला आपण बऱ्याच दिवसांनी गावाला आलो आहोत आणि छान अशी एकादशी सुद्धा आहे, तर मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. तर बघू शकता इथे छान असं कीर्तन वगैरे चालू होतं दुपारचं आणि मस्तपैकी खूप छान असे पब्लिक येते. इतकं छान असं कीर्तन सोहळा वगैरे होतो दर एकादशीला, छान असा पार पडतो. आणि बघू शकता मंदिराला किती छान असं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. आतमध्ये लाइटिंग सुद्धा किती छान केलेली आहे.
तसंच आम्ही दर्शन घेऊन आल्यानंतर वीरू बघा प्रसाद खातोय. पंचपाळमध्ये मी साखर घेऊन गेली होती, देवाला ठेवल्यानंतर वीरूला प्रसाद म्हणून दिली तर वीरूला चटकच लागली. <laughs> बघा कसं घेऊनच बसलाय. प्रसाद म्हणून त्याला बनाना दिला होता, तो खाल्ला नाही. आणि इथे बघा बा मंदिराच्या बा बाजूला साईडला इथे छान असं सटवायचं मंदिर आहे. तर म्हटलं चला पाया पडून जाऊया.
पाया पड पिलू.
वीरू आणि पप्पा बघा छान असे दर्शन घेत आहेत. वीरू बघा हळदी कुंकू वगैरे वाहतोय, पंचपाळ त्याच्या हातामध्येच होतं.
पाया पडलास? वीरू, हा टिक्की लावतोय मला मला छान छान. वीरूने टिक्की लावलाय है ना वीरू? आता घरी चाललोय. कुठे चालला घरी? पप्पाला लाव, पप्पाला प्रसाद दे. चला. प्रसाद देणं कमी आणि स्वतः खातं जास्त. हे मंदिर आहे.
तर बघू शकता छान असं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहोत घरी. गाडीवरती बसलोय बघा. मस्तपैकी आमच्या गलीमध्ये आलो. हे असं आमचं मस्तपैकी छोटंसं आणि सुंदर असं गाव आहे. तर बघू शकता आता आम्ही घरी जवळच पोचलेलो आहोत. इथे मोठं पिंपळाचं दारामध्ये छान असं झाड आहे, बाजूला आड सुद्धा आहे. ते समोरचं आमचं घर आहे. बघा वीरू मस्ती करतोय, त्याला घरात यायचं नाहीये, त्याला मस्तपैकी अजून परत मंदिरातच जायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असा हा मस्त गावाकडचा vlog झालेला आहे. कसा वाटला vlog नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच व्हिडिओसोबत. बाय.